हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी करडईची भाजी बनवणार आहे. करडईची भाजी दोन प्रकारात बनवली जाते, एक म्हणजे पातळ भाजी आणि दुसरी सुकी भाजी. मी दोन्ही भाज्या कशा बनवायच्या हे एकाच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि दोन्ही भाज्या खूप पौष्टिक चविष्ट अशाच असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. भाजी बनवण्यासाठी इथे मी एक मोठी जुडी व्यवस्थित निवडून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. करडईच्या भाजीवर मावा असतो, त्यामुळे भाजी व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतरच अशा पद्धतीने बारीक कट करून घ्यायची आहे. अर्ध्या भाजीसाठी पाव वाटी चण्याची डाळ भिजत घातलेली आहे आणि अर्ध्या भाजीसाठी पाव वाटी मुगाची डाळ भिजत घातली. पातळ भाजीसाठी अर्धी भाजी कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. आता यामध्ये 1 वाटी पाणी घालायचं आणि 2 ते 3 शिट्ट्या देऊन भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. कोवळी भाजी आहे त्यामुळे शिजायला वेळ लागत नाही. करडईची भाजी व्यवस्थित शिजली आहे. यामध्ये 1 चमचा चणा डाळीचं पीठ घालायचं आणि मिक्सरमध्ये फक्त 2 वेळा मागे पुढे करत फिरवून घ्यायचे आहे. खूप बारीक नाही करायची, थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आणि तेल चांगलं तापलं की त्यामध्ये राई जिरं घालायचं आहे. राई जिरं चांगलं तडतडल्यानंतरच त्यामध्ये हिंग घालायचा आणि अगदी थोडीशी हळद घालायची. हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट घालायची. अर्ध्या जोडीसाठी मी ते 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या होत्या बारीक करून. मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लसूण आणि मिरची व्यवस्थित परतलं की त्यामध्ये डाळ घालून घ्यायची आहे. चणा डाळ 2 तास तरी व्यवस्थित भिजवून घ्यायची पातळ भाजीसाठी, कारण भाजी आपली अगोदरच व्यवस्थित शिजलेली असते. आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनिट झाकण ठेवून अर्धवट वाफवून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर करडईची भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. ही भाजी मिक्सरमध्ये खूपच बारीक नाही करायची, तर थोडीशी जाडसर ठेवायची आहे. भाजी शिजवलेलं जे पाणी आहे ते सुद्धा घालून घ्यायचं आणि आपल्याला जितकी पातळ किंवा घट्ट भाजी हवी असेल तितकं पाणी घालायचं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे.
भाजी थोडी घट्ट वाटते म्हणून अजून थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे डाळसुद्धा व्यवस्थित शिजली जाईल. भाजी मंद गॅसवर शिजू द्यायची, तोपर्यंत आपण दुसरी भाजी बनवायला घेणार आहोत. तेलामध्ये राई जिरं घालायचं आणि 10 ते 12 लसणाच्या ठेचलेल्या पाकळ्या घालायच्या. लसूण गुलाबी रंगावर खमंग परतून घ्यायचा आहे, म्हणजे भाजीला छान चव येते. आणि लाल तिखट वापरून आपण सुकी भाजी बनवणार आहोत. आता यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. लगेचच यामध्ये मुगाची डाळ घालून घ्यायची आहे. 2 ते 3 चमचे पाणी घालायचं. आता यामध्ये भाजी घालून घ्यायची आहे. करडईची भाजी कोवळीच घ्यायची शक्यतो, म्हणजे लवकर शिजते. पण कोवळी नसली तर थोडंसं पाणी घालायचं आणि मंद गॅसवर शिजू द्यायची आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आणि मीठ जपूनच घालायचं, कारण नंतर जेव्हा भाजी होते तेव्हा ही भाजी खूप कमी होत जाते, त्यामुळे मीठ सुरुवातीला कमीच घालायचं. डाळ आणि भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. थोडीशी डाळ ठेवलेली होती, मी ती सुद्धा घालून घेणार आहे. आणि झाकण ठेवून ही भाजी चांगली शिजू द्यायची आहे आणि मध्ये मध्ये पुन्हा खालीवर करायची, अजिबात खाली लागू द्यायची नाही. आता यावर झाकण ठेवायचं आहे. आता यामध्ये भाजलेल्या दाण्याचा कूट घालायचा आहे 1 चमचा, आणि शक्यतो जाडसर कूटच घालायचा आहे, खूप बारीक नाही घालायचा, आणि चांगला मिक्स करायचा आहे. आणि पुन्हा यावर झाकण ठेवून भाजी मंद गॅसवर शिजवून घ्यायची आहे. अजिबात खाली करपू द्यायची नाही किंवा लागू द्यायची नाही. आता इथे आपली पातळ भाजीसुद्धा व्यवस्थित उकळली गेलेली आहे आणि चणा डाळसुद्धा चांगली शिजली गेली. यामध्ये सुद्धा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट 1 चमचा घालून घ्यायचा आहे, म्हणजे छान चव येते. थोडीशी बारीक कट केलेली हिरवीगार कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि 1 मिनिट आपल्याला ही भाजी पुन्हा उकळून घ्यायची आहे कोथिंबीर आणि दाण्याचा कूट घातल्यानंतर. आपली कोरडी भाजीसुद्धा तयार झालेली आहे आणि तीसुद्धा व्यवस्थित शिजली. दोन्ही भाज्या खूपच छान झालेल्या आहेत.
या भाज्या ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागतात आणि हिवाळ्याच्या दिवसात करडईची भाजी बाजारात सहज मिळून जाते. चपातीसोबत सुद्धा ही भाजी खूप छान लागते. इथे मी दोन्ही भाज्यांसाठी बाजरीची गरमागरम भाकरी बनवलेली आहे आणि थंडीच्या दिवसात शक्यतो बाजरीची भाकरी खूप पौष्टिक असते, छान लागते. करडईची हाटून केलेली भाजी आणि करडईची सुकी भाजी या दोन्ही रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हीसुद्धा नक्की बनवा आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलमध्ये तुम्ही नवीन आलेले असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सोबतच तिथे बेल आयकॉन असते, तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you, bye.